एक वर्ष पूर्ण झालं. हो, 7 एप्रिलला आपल्या Kavitanchya Shodhat या पेजला एक वर्ष पूर्ण झालं. गेल्या वर्षभरात आपण वेगवेगळ्या विषयांवर बोलत आलोय. वेगवेगळ्या विषयांवर मी काही लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्यापैकी माझं आवडतं म्हणजे आकाश पाळणं आहे, किंवा सध्याच जी पोस्ट झाली रंगमंच दिनाच्या दिवशी की जग हे रंगमंच म्हटलं तर आयुष्य एक नाटक आहे, किंवा ज्या रील्सला आपल्या खूप खूप प्रेम मिळालं, जसं सर्वात जास्त व्हायरल झाली की एखाद्याला किती बांधून ठेवायचं, आणि दुसरी म्हणजे कोणी कोणाचं नसेल तरी आपण त्यांचं व्हायचं असतं. खूप खूप प्रेम मिळालं, खूप लोकांचे मेसेजेस आले की त्यांना काय आवडतंय किंवा त्यांच्या आयुष्यात काय फरक पडला आहे, हे सगळं वेगवेगळ्या कॉन्सेप्ट्स ऐकून मला खूप छान वाटतं जेव्हा लोकं स्वतःहून कनेक्ट करतात. आणि मला वाटतं की फॉलोअर्सच्या काउंटपेक्षा हे जास्त महत्त्वाचं असतं की तुम्हाला कोणाचे मेसेज येत आहेत आणि ते तुम्हाला सांगतायत की त्यांना ते कसं वाटलं किंवा त्यांच्या आयुष्यात त्यांनी काही फरक पडला. सो खूप खूप बरं वाटतं. आणि गेल्या वर्षभरात आपण बऱ्याच लोकांसोबत कोलॅब केलं आहे, त्यांचे विचार मला आवडले तर मी ते कवितेतून मांडण्याचा प्रयत्न केला, किंवा कोणाच्या मला कविता आवडल्या तर ते आपण Kavitanchya Shodhat या page थ्रू पोस्ट केलं आहे. सो तुमच्याकडे सुद्धा काही छान कल्पना असतील तर मला नक्की सांगा, आपण एकत्र कोलॅब करू. आणि त्याचसोबत तुमची आवडती कविता कुठली आहे हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, आणि तुम्हाला काय वेगवेगळं ऐकायला आवडेल हेही मला सांगा. आणि आपण इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब सगळीकडे आहोत, सगळीकडे एकच नाव आहे Kavitanchya Shodhat. तर नक्की कनेक्ट व्हा प्रत्येक प्लॅटफॉर्मवर आणि असंच भरभरून प्रेम असू द्या. खूप खूप धन्यवाद. Thank you.